आणि बारक्यापणी ना माझं एक लय मोठं स्वप्न होतं, मग ते सगळ्यांचंच असतं, पण माझं तर होतं बाबा. आणि ते स्वप्न काय होतं माहिती आहे का, की एवढा पाऊस पडाव एवढा पाऊस पडाव की शाळाच वाहून जावं. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर काल ना आमच्याकडे लय पाऊस झालाय आणि आज पण पावसाचं वातावरण झालंय, म्हणजे सगळं आभाळ एक झालंय. आणि सकाळी पण पाऊस यायला चालू झाला होता, पण आता थोडा थांबलाय. मम्मीचं ना सकाळचं काम चालू झालंय बरं का, तिकडं भांडी धुवायचं काम चालू झालंय, इकडं दोन भेजाय घातलंय आणि माझेच कपडे ती. आणि आमची गुरं काय दिसते ती बरं का, म्हणजे नादच करायचा नाही. कलर तर एवढा बाहेर लावला का नाही, म्हणजे काल रात्री अंधारात काही दिसत नव्हता, पण आज का नाही एवढं भारी दिसते ते. आणि सगळ्याला मस्त कलर लावलाय शिंगांना अंगांना. चला आता माझी रोजची ड्युटी चालू झाली, म्हणजे ती म्हणजे शानाच्या पाट्या टाकून यायच्यात, कारण आज पाचीच्या पाची पाट्या भरल्यात. काल शानाचा गाडाच टाकला नव्हता, त्यामुळे आज सगळ्या पाट्या भरल्यात. मग आता हे टाकून यावं लागेल. आणि तिकडे थोडा चिखल आहे बरं का, कारण काल रात्री थोडा जास्त पाऊस झालाय. शानाचा गाडा ना भरून झालाय बरं का, आणि आजचा गाडा ना लय जड आहे बरं का, कारण सगळ्या पाट्या एकदम फुल भरले ते, त्यामुळे गाडा उचलायला जरा थोडा ताप होतोय. परवा दिवशी ना पप्पांनी ह्या रस्त्यावरचा सगळा कुडं गवात धनुराई काढला बरं का, आणि पूर्ण रस्ता साफ केला. आणि या शानाच्या ढिगाऱ्यावर पण ना लय गवात झालं होतं, इथलं पण सगळं गवात काढले आणि इथं मस्त वाटायला लागले आता. शानाच्या पाट्या टाकून झाल्या बरं का. आणि आज ना थोडं एकटं एकटंच फील करतंय, म्हणजे असं आपण म्हणतो ना की कोण नसल्या करमत नाही, तसं झालंय मला. कारण आजचं वातावरण एकदम असं थंड झालंय, गार वार सुटलंय आणि ते कुठलं तर एक इमोशनल गाणं नसतोय तसं फील व्हायला लागलंय. हो. आणि मी ना ह्या रोजच्या कामाने कुठून गेलो माहिती आहे का, म्हणजे रोज उठा, शान काढा, वैरण काढा, म्हणजे रोजच ही आहे तीनशे पासष्ट दिवस हीच चालू आहे. त्यामुळं कटाळा आलाय. आता वाटतं कुठंतरी असं लांब फिरायला जावं, कमीत कमी एक महिना तर लांब फिरायला जावं, म्हणजे काय काम नसावं, एकदम रिलॅक्स, टेन्शन नका नसावं डोक्याला, असं मोकळं वातावरण, एकदम असं डोंगर बिंगर, माउंटन, रिव्हर्स, ते वॉटरफॉल्स, अशी मजा करावं तिथं. मी तर अजून कुठं ट्रिपला पण गेलो नाही माहिती आहे का. मग आता एन्जॉय करायचं आहे लाईफ, लाईफ फक्त आता एन्जॉय करायची राहिली.
दादा हो, तू काय चिकला बिकला चुळतो का कुठं फिराय बिराय गेल तर?
हां
सगळ्या सगळ्या कपड्यात नुसती माती सारखीच घाण निघते.
नाही का, एवढी माती आहे का?
मग काय?
आमची ना सकाळची सगळी गुरांची कामं झाली बरं का. म्हणजे शेणाचा गाडा टाकून झाला, गुरांखालचं धुवून झालं, त्यांना खायला टाकून झालं. आता ही गडी का नाही मोकळा झाला दुपारपर्यंत. माझी ना आता आंघोळी झाली बरं का, आणि आता जेवायला बसायचंय. आणि जेवायला काय केलंय माहितीये का, इथं भरीत केलंय, त्यात कांदा टाकलाय, लसूण टाकलंय, कोथिंबीर टाकली आणि ते सगळं मिक्स करून भरीत केलंय. आणि इकडे चपात्या लाटायला चालू आहेत. तर आता पटकन जेवण करून घ्यायचंय. मी निवांत बसलोच होतो बरं का, तर बाहेर पाऊस यायला चालू झालाय आणि सगळं आभाळ एक झालंय बरं का, आणि सगळा जोरात पाऊस येतोय. आणि आता ना मला काहीतरी गरम खायचं मन झालंय. ही ना आमच्या रानातलं कोणीच बरं का, आणि ह्याला तेल मीठ हळद तिखट सगळं लावलंय आणि असलं भारी लागतंय का नाही, मग ते एकदम झन्नाट लागतंय. ते म्हणतात ना रानातले चव रानातलेच असते, तसा खेळ आहे. तर असल्या भर पावसात ना गुरांना पाणी दाखवायचं चालू आहे बरं का, आणि पाऊस पण जोरात आहे, त्यामुळे मी असं ह्याच्या पत्र्याखाली उभं राहिलोय आणि तिकडे पप्पा पाणी दाखवतात आहे. पण आता मला पण बाहेर पडावं लागेल, कष्ट करावं लागेल. मेहनत कर पसीना बहा, रुकना और थकना है मना, get ready to the fight. बाहेरची ना सगळी कामं संपलेत बरं का, पण आता सगळ्यात मोठं काम राहिलंय ती म्हणजे अभ्यास करायचा आहे. परवा दिवशी ना यातली दोन पानं लिहिलती मी, आणि आता ना अजून मला तीन चार पानं लिहायच्यात, कारण उद्या चेकिंग करून घ्यायचे. आणि जर नाही लिहिलं तर मास्तर असाइनमेंट चेक करणार नाही आणि मला काही सुख लागणार नाही. त्यामुळे आता पटकन लिहून घेतो. आणि आता किती दहा वाजल्यात, साडे दहा पर्यंत होऊन जाईल. तर माझं ना फायनली लिहून झाले बरं का. इथं पहिल्यांदा दोन पानं लिहून ठेवली होती, तर आता ना एक दोन आणि तीन, ही तीन पानं लिहिले ते, आणि किती अर्ध्या तासामध्ये तर लिहून झालं माझं. तर माझा ना अभ्यासही झालाय बरं का, आणि बाहेर ना चिकचिक चालू आहे बरं का. म्हणजे किती चार वाजल्यापासून नुसतं ती ठेम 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 पाऊस पडतोय आणि ते आता बी पडतोय. आणि बारक्यापणी ना माझं एक लय मोठं स्वप्न होतं, मग ते सगळ्यांचंच असतं, पण माझं तर होतं बाबा. आणि ते स्वप्न काय होतं माहिती आहे का, की एवढा पाऊस पडाव एवढा पाऊस पडाव की शाळाच वाहून जावं किंवा दुसऱ्या दिवशी शाळाच नसावं, असं स्वप्न असायचं. पण ते स्वप्न ते स्वप्नच राहिलं. किती जरी पाऊस पडला तर घरच्यांनी रेनकोट अंगाला बांधलं किंवा पोतं अंगाला बांधलं किंवा पोत्यात बांधून नेलंय शाळेमध्ये. माझं ना आता सगळं काम संपलंय बरं का, आणि आता ना मला व्हिडिओ एडिटिंगला बसायचंय. म्हणजे आता व्हिडिओला अजून एडिट करायला किती टाइम लागतोय काय माहिती. तर चला आता व्हिडिओला एडिट करून घेतो पहिल्यांदा.
आता ना सव्वा अकरा वाजत आल्यात बरं का आणि माझा व्हिडिओ ना पूर्ण एडिट झालाय आणि आता माझा झोपायचा टाइम पण झालाय. त्यामुळं आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया. जर हे ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की ब्लॉग तुम्हाला आवडलाय का नाही. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.